नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये म्हणजे 5 ऑगस्टच्या भागामध्ये आता एक जबरदस्त भाग तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट पाहत होतात अगदी तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता सगळ्यांना वाटत असते की नराधम राकेशचं सत्य अर्णवसमोर यावे. राकेश आणि ईश्वरी या दोघांचं लग्न होऊ नये अशी तुमच्या आणि आमच्या सर्वांची इच्छा असते आणि शेवटी तेच होतं. देवकृपेने मात्र आता अर्णवसमोर आता हे सत्य आलेले असते की राकेश कोणत्या चालीरीतीचा माणूस आहे, तो किती अगदी म्हणजे आपल्या अंजली ताईला फसवतो. अंजली ताईच्या अगदी म्हणजे त्याने इतकं फसवलेलं आहे की कधीही अंजली त्याला माफ करू शकणार नाही. अंजलीचा जो काही त्याने इतका अपमान करून तिला जो काही त्रास दिलेला आहे त्यामुळे मात्र आता अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णवच्या समोर आता इतकं मोठं सत्य आलेले असते, कारण आपली ताई ज्या माणसाला देव मानते तर तो माणूस तिच्याशी इतकं खोटं वागूच कसं शकतो. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती आता राकेशला देव माणूस मानत होते, परंतु त्याने काय लायकी दाखवली, जे काही केले तर ते खूप चुकीचे केले आणि त्यात म्हणजे ईश्वरीशीच तो लग्न करतोय हे तर फार चुकीचं आहे. अर्णव इतका प्रचंड चिडलेला असतो आणि त्याच टेन्शनमध्ये तो असतो. राकेशने त्याला आता धमकावलेलं असतं की हे बघ, तुझ्या अंजलीचा संसार तर मी उद्ध्वस्त केलेला आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, मिस इंदोरला जर तू माझं होऊ देऊ शकला नाही तर मात्र मी तुझ्या अंजलीचा संसार कायमचा उद्ध्वस्त करेल आणि तिलासुद्धा, तिच्या होणाऱ्या बाळालासुद्धा आता या जगात मी नाही येऊन देणार. आता असे धमक्या दिल्यानंतर अर्णव इतका पेटून उठलेला असतो. बिचारा अर्णव आपल्या ताईसाठी सर्व सहन करत असतो. एक संधी तो राकेशला देतो, परंतु हा नराधम काही ऐकायला तयारच नसतो. आणि त्याच वेळेस मात्र आता आणखीन एक सत्य आता ईश्वरीसमोर येणार असतं, कारण जे साने गुरुजी असतात, साने गुरुजींचे मात्र पैसे न दिल्यामुळे आता जे साने गुरुजी आहे तर ते घाईने ईश्वरीकडे आलेले असतात. ईश्वरीला येऊन ते सांगतात की हे बघ, ज्या मुलाबरोबर तू लग्न करते तर तो मुलगा चांगला नाही आणि तू त्या मुलाबरोबर लग्न करू नको. एकतर त्याने शलाका नावाची एक मुलगी होती तर त्या शलाका नावाच्या मुलीचं सुद्धा आयुष्य बर्बाद केलेलं आहे आणि त्याचं म्हणजे आता ती अंजली आहे तर त्या अंजलीसोबत लग्न झालेलं आहे, हे मात्र तू विसरू नको. तो लग्न झालेला माणूस आहे. अगं मी कुठे आहे त्याचा कोणीही लागत नाही, कोण गुरुजी आणि कोण काय हे मला काही माहिती नाही. त्याने फक्त मला पैसे दिले आणि त्याचा गुरुजी बनवण्यासाठी मला त्याने सांगितले. पैशासाठी आता पोरी मला हे सर्व काम करावं लागलं, त्यामुळे हे बघ तू त्याच्यावर विश्वास ठेवू नको आणि त्याच्यासोबत तू लग्न करू नको. तेव्हा आता संजयला आणि ईश्वरीला हे सत्य आता नंतर समजणार असते, कारण साने गुरुजींनी येऊन आता यांचे स्वतः डोळे उघडलेले असतात. तेव्हा संजयला अर्णव अशी आपण किती चुकीचं वागलो हे आता समजलेले असते.
कारण आता संजयचा अर्णव बाबतीत का गैरसमज झालेला असतो, कारण आता ईश्वरी आणि राकेश या दोघांचं लग्न ठरलेलं आहे. राकेश ईश्वरीला घाईने फोन करतो आणि घाईने फोन करून म्हणतो की हे बघ, जेव्हा आता जो काही मुहूर्त निघेल तर त्या पहिल्याच मुहूर्तावर आपण आपलं लग्न करूयात, कारण मला खूप घाई झालेली आहे. आणि काय मिस इंदोर, तुम्हाला घाई वगैरे नाही झाली का? लवकरात लवकर आपण एकमेकांच्या सोबत राहावं, एकमेकांच्या बरोबर यावं. तेव्हा आता ईश्वरीचं काही आता ह्या राकेशची तर लग्न करण्यासाठी मन नसते. ईश्वरी म्हणत असते की हे बघा राकेशजी, जे काही मला आई आणि बाबा सांगतील, जे ठरवतील आपल्या घरचे मोठे, तर तेच मला मान्य आहे. त्यानंतर मात्र आता संजय काही कामानिमित्त आता बाहेर गेलेला असतो. आता ईश्वरीला तर ह्या नराधमाशी लग्न करायचेच नसते, कारण तिला सारखं तिचं मन अर्णवच्या प्रेमाची जाणीव करून देत असते. त्यानंतर मात्र आता संजय बाहेरून येतच असतो. आता इकडे हा बिचारा अर्णव टेन्शनमध्ये असतो. एकतर आपल्या आई अंजली ताईचा संसार या राकेशने उद्ध्वस्त केलेला असतो आणि दुसरीकडे मात्र आता हा राजेश म्हणजे राकेश आहे तर राजेश बनून ईश्वरीचं आयुष्य बर्बाद करायला निघालेला असतो. ज्या मुलीवर आपण इतकं प्रेम करतो आणि त्याच मुलीला मात्र हा नराधम फसवतोय आणि तो म्हणजे आपल्या बहिणीचा नवरा, त्याचा संसार असूनसुद्धा तो इतकं घाणेरडे कृत्य करू शकतो. इतक्या लोकांना त्याने फसवले, मग हा माणूस किती नीच जातीचा आहे हे मात्र अर्णवला कळालेले असते. अर्णवने त्याला एक संधी देऊनसुद्धा तो काही सुधारायला तयार नाही. तरीसुद्धा त्यांच्या बाळासाठी मी गप्प बसलो, पण नाहीतर मी याला जेलची हवा खाण्यासाठी पाठवलेले असते. म्हणून आता बिचारा अर्णव त्याच टेन्शनमध्ये असतो आणि तो घाईने आता ईश्वरीकडे जायला निघलेला असतो. आता ईश्वरीला फोन करून तो ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, मला आत्ताच्या आत्ता तुला भेटायचं आहे. कारण आता ईश्वरी ही तिच्या जे काही दुकान आहे तर त्या दुकानावर सुद्धा नसते. अर्णव तेथून आता घरी जायला निघलेला असतो आणि संजय त्याच रोडने मात्र आता येत असतो. परंतु अर्णव हा इतक्या घाईत असतो, त्याला काही करून ईश्वरीला हे राकेशचं सत्य सांगायचे असते की तू त्या राकेशची लग्न करू नको. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणजे तिकडे घरी असते, त्यामुळे अर्णव घाईने तिकडे जायला निघतो. संजय रोडने जात असताना त्याच्या हातामध्ये छत्री वगैरे असते आणि अर्णव इतक्या घाईने गाडी हा चालवत असतो आणि गाडी चालवताना मात्र आता एक म्हणजे रस्त्यामध्ये डबकं असतं आणि त्या डबक्यामध्ये खूप असे पाणी चिखलाचे आता साचलेले असते. अर्णव त्या डबक्यातून अगदी ह्या रागाच्या भरात गाडी घालतो आणि देवकृपेने मात्र आता काय होते तर संजयच्या अंगावर हे सगळा सगळा चिखल उडालेला असतो. संजयला इतका राग येतो, संजय खूप भडकलेला असतो. संजय आता डायरेक्ट अर्णवला आता असं म्हणतो की नालायक माणूस कोण आहे की तुला दिसत नाही, व्यवस्थित गाडी चालता येत नाही तर गाडी कशाला चालवावी. तेव्हा आता अर्णवला तर भयंकर राग येतो. एकतर अर्णव हा टेन्शनमध्ये असतो आणि रागात असतो. अर्णवचा राग कसा असतो हे तर तुम्हा आम्हाला माहितीच आहे.
त्यामुळे मात्र आता अर्णव गाडीतून रागाच्या भरातच खाली उतरतो आणि तो आता संजयला म्हणतो की तुम्ही कुणाशी बोलतात, मी तुमची माफी मागतो. संजय आता वाटेल तसे अर्णवला बोलतो, परंतु आता अर्णवचा चेहरा वगैरे सर्व काही आता संजयने बघितलेले असते. आता संजयला मात्र ह्या अर्णवचा इतका राग आलेला असतो, कारण थोड्याशा उद्धट भाषेत आता अर्णव बोललेला असतो. आता दोघांचा गैरसमज होतो, कारण अर्णव तसा नसतो, परंतु आता त्याचा राग काही वेगळा असतो. एकतर ह्या राकेशचं त्याचं टेन्शन असते, आपल्या अंजलीताईचं टेन्शन असते आणि ह्या राकेशने जे काही कृत्य करून ठेवलेलं आहे त्यामुळे अर्णवला खूप टेन्शन असते आणि त्यामुळे त्या टेन्शनमध्ये आता त्याचा पारा आणखीनच चढतो आणि तो संजयवर सर्व काही राग काढतो. आता संजयला इतका राग येतो, संजय म्हणतो की कोण आहे हा उद्धट माणूस आणि नालायक, त्याला काही अगदी अक्कल वगैरे तर नाही, परंतु काही संस्कार वगैरे आहेत की नाही. तेव्हा अर्णवला खूपच राग येतो. अर्णव आणि संजय यांच्यामध्ये वाद होतात. त्यानंतर मात्र अर्णव घाईने आता ईश्वरीला भेटायला तिकडे बोलावतो. ईश्वरी म्हणते की सर हे बघा, मी तुम्हाला भेटायला तिकडे हॉटेलमध्ये येते. तर आता अर्णव म्हणतो की हे बघ, मला महत्त्वाचं बोलायचं आहे आणि मिस इंदोर तू घरीसुद्धा नाही, मी घरी गेलो होतो, परंतु वाटेत मात्र मला एक असा माणूस भेटला, फक्त त्याच्या अंगावर माझ्याकडून चिखल उडवला, तेव्हा त्याने मला इतकं काही सुनावले, परंतु आता मात्र मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. लवकरात लवकर ईश्वरी, आता मी तुला एका हॉटेलचा पत्ता पाठवतो आणि तेथे तू लगेच ये. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर काय झाले असे, तुम्ही काय नेमकं काय म्हणतात मला काही कळत नाही. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, मला जे काही सांगायचं आहे ते फक्त आणि फक्त मी तुला सांगेल, कारण तू आता ज्या माणसाशी लग्न करत आहे तर गुंड माणसाबद्दल मला तुला काही सांगायचे आहे. तेव्हा मात्र आता अर्णवने ईश्वरीला एका हॉटेलमध्ये बोलावलेलं असतं, परंतु संजयला आता अर्णव जेव्हा घरी येतो तेव्हाच मात्र राग आलेला असतो. अर्णवने आता तेथेसुद्धा ईश्वरीला भेटायला बोलावलेलं असतं. ईश्वरी मात्र आता तरीसुद्धा आता संजयचं काही ऐकत नाही आणि शेवटी अर्णवला भेटायला जाते, कारण अर्णव हा तिच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तिचं मन मात्र अर्णवकडे आहे. अर्णव सरांना नक्की आपल्याला काहीतरी सांगायचे आहे, म्हणून ती संजयने तिला अडवलेलं असतं की हे बघ तू अर्णव यांच्यापासून लांबच राहा. परंतु आता ईश्वरीचं मन हे अर्णववर असते. अर्णववर ती मनातून खूप प्रेम करते. आई आणि बाबांसाठी ती शांत राहते. आता सुप्रियालासुद्धा ईश्वरीला आणि अर्णवला एकत्र करण्याचं तिचंही स्वप्न असतं. अर्णव खरंच खूप चांगला मुलगा आहे हे सुप्रियालासुद्धा माहिती असते. परंतु आता ईश्वरी घाईने अर्णवला तिथे भेटायला येते आणि हे संजयला माहिती होते. संजयसुद्धा आता घाईने तिकडे जायला निघतो. आता ईश्वरी तिकडे भेटायला आलेली असते. तेव्हा मात्र आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू ज्याच्यासोबत हे लग्न करत आहे तो राकेश, तू त्या राकेशशी लग्न करू नको, कारण तो अगदी गुंड आहे, चोर आहे, मवाली आहे आणि त्याने जो त्याच्याशी जे काही लग्न करते तर तो दुसरा तिसरा कोणी नसून अंजली ताईचा नवरा आहे. आणि त्याच वेळेस संजय तेथे आलेला असतो आणि आता अर्णव राकेशबद्दल सर्व काही सांगतो. परंतु आता ईश्वरी बघते तर काय, समोर संजय दिसतो आणि ईश्वरी आता अर्णवला विचारत असते की सर नेमकं काय झाले आणि अंजली ताईंचे मिस्टर म्हणजे हे राकेशजी आहेत का, आणि राकेशजींनी इतकं आम्हाला फसवले, आमच्यापासून इतकं काही लपवले, म्हणून आता ईश्वरीला धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस तिथे संजय येतो. संजय म्हणतो की ईशू, मी तुला सांगितलं होतं तरीसुद्धा शेवटी तू माझं काही न ऐकता तू ह्या अर्णवला भेटायला आली. बाबांच्या शब्दाचा मान तू राखायला हवा होता. संजय आता खूपच भडकलेला होत असतो आणि तो मात्र आता ईश्वरीचा हात धरतो आणि तिला तेथून घेऊन जायला निघतो. परंतु अर्णव हा ईश्वरीचा हात धरतो आणि आता संजय म्हणत असतो की माझ्या मुलीचा हात सोड. तेव्हा मात्र आता अर्णव काही ऐकायला तयार नसतो. अर्णव ईश्वरीचा हात सोडत नसतो. परंतु आता संजय लगेच अर्णवच्या मागे पुढे न बघता अर्णवच्या कानामागे ठेवून देतो आणि आता अर्णवच्या कानामागे ठेवून दिल्यानंतर मात्र आता अर्णवला राग तर येतो, पण तरीसुद्धा ईश्वरीचा हात तो सोडत नाही. आणि त्यानंतर मात्र आता ईश्वरीसुद्धा म्हणते की सर हात सोडा. तेव्हा मात्र आता ईश्वरी सोबत आता अर्णवला नेमकं काय करू आणि काय नाही, कारण राकेशसोबत आता ईश्वरीचं लग्न न होऊन देण्यासाठी मात्र आता अर्णवने एक असा भयानक प्लॅन केलेला असतो. आपल्या अंजली ताईचा संसार त्याला वाचवायचा असतो. अंजली ताईला तर आता हे सत्य सांगू शकत नाही आणि आता हे सत्य मात्र काहीतरी मला ईश्वरीला सांगून आता काहीतरी ईश्वरीला लांब नेऊन एका क्षणात मला मंदिरात हे लग्न करावंच लागेल. जर आपण ईश्वरीसोबत लग्न केले नाही तर मात्र आपल्या अंजली ताईच्या संसाराचं वाटोळं होईल आणि हा नराधम आपल्या अंजली ताईला कधीही सुखात नाही राहून देणार. यासाठी अर्णवने आता इतक्या घाईने मित्रांनो हा निर्णय घेतलेला असतो. आणि त्याच वेळेस आता ईश्वरीसुद्धा अर्णव सरांनी आपल्याशी इतकं घाईने लग्न केले आणि आता आपल्या आईबाबांचं आपण ऐकले नाही. परंतु आता जेव्हा अर्णव हे पळून जाऊन लग्न करतो आणि ईश्वरीला जेव्हा घरी घेऊन येतो तेव्हा मात्र आता काय होईल आणि ईश्वरीला आता तिचे आईबाबा तुटतील का, आईबाबा आता ईश्वरीचे असणारे संबंध सोडतील का, आणि ईश्वरीचा आता जो काही राकेशचा खरा चेहरा आहे तर अर्णव ईश्वरीसमोर कसं आणतो. आणि आता सगळ्यांना जेव्हा हे राकेशचं सत्य कळेल तेव्हा मात्र आता अर्णवचं सत्य आता सर्वांसमोर कळणार आहे. तेव्हा मित्रांनो पुढे काय होईल आणि काय नाही हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.